साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. महाराष्ट्रात शिक्षणामध्ये हिंदी भाषेची सक्ती केल्याच्या विरोधात आर या पारची लढाई करण्यासाठी शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुंबई येथे राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या आवाहनानुसार प्रत्येक मराठी माणसाने मोर्चामध्ये सहभागी होण्याचे आवाहन जनगर्जना लाईव्हच्या माध्यमातून मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांनी केले. यावेळी विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे, तालुकाध्यक्ष शिवानंद मठपती, विद्यार्थी सेना तालुकाध्यक्ष किशोर कदम, उपतालुकाध्यक्ष अजिम पठाण, गडहिंग्लज शहर अध्यक्ष केम्पान्ना कोरी, उपशहर अध्यक्ष काशीनाथ हलसोडे, रामा कदम, गजाभाऊ सासने, बबलू सुभेदार, अनिल खनाई, विभाग अध्यक्ष ओंकार ठोंबरे आदी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसापासून पहिलीपासून हिंदी ही सक्ती केली जाते महाराष्ट्रात. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा टिकली पाहिजेत, त्या काळापासून ही आलेली मराठी भाषा ही या देशात टिकली पाहिजेत ही भावना त्यांची होती. तर सध्या हे सरकार पहिलीपासून हिंदीची सक्ती शाळेमध्ये करत आहे. तर याच्या विरोधात येणाऱ्या पाच जुलैला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी सर्वच पक्षांना कोणताही झेंडा हाती न घेता मराठी म्हणून आपण या मोर्चामध्ये सामील व्हावं या भूमिकेसाठी आज आम्ही इथं उभा आहोत. तर येणाऱ्या पाच तारखेला माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातल्या तमाम सर्व पक्षांना, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना, सर्वच शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, तर त्यांना एक निमंत्रित करण्यासाठी आज मी सांगतो की येणाऱ्या पाच तारखेला आपण मुंबई येथे या मोर्चेसाठी सामील व्हायचं आहे. कारण हा मोर्चा मोठ्यानं काढल्याशिवाय, या सरकारला धडकी भरल्याशिवाय यांची ही जी सक्ती आहे ती थांबणार नाही. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना निमंत्रित करतोय. कित्येक वर्षापासून आपण पाहतोय, मी असेल आपण असेल, की आपल्याला पाचवीच्या वेळेला आपल्याला हिंदी ही शिकवली जात होती. पण आत्ता सरकार सक्ती करते की पहिलीपासून मुलांना हिंदी शिकवली जावी. खरं तर त्या लहान मुलांच्या डोक्यावरती इतका बोजा आता ते हिंदी सक्तीचा सहन होणारा नाही. पण निश्चित हिंदी ही राष्ट्र जरी भाषा असली त्याचा त्यांचा आम्ही मानही करतो, पण मराठी ही आमची महाराष्ट्राची भाषा आहे, ही टिकली पाहिजे. हे सरकार जे ह्या हिंदीची सक्ती करते, या सक्तीच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या एकाही शाळेमध्ये हिंदी शिकवू देणार नाही, हा मनसेचा इशारा असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन प्रथमेशसह लता पालकर, गडहिंग्लज.
समजा जर या देशातले सर्वच या महाराष्ट्रात येऊन जर काम करत असेल तर हीच मराठी भाषा या देशात अवगत झाली पाहिजे, हीच मराठी भाषा या देशात अवगत झाली पाहिजे, हीच मराठी भाषा या देशात अवगत झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.